नमस्कार, VishitaMejwaniवर तुमचे स्वागत आहे. आज आपण मस्त असं कैरीचं थंडगार पन्हे कसं करायचं ते बघणार आहोत. पन्हे करणे खूप सोपे आहे, तसेच पन्हे हे आपल्या शरीरासाठीही खूप फायदेशीर असते. तसेच आपण ज्या सीझन चालू आहे त्या सीझनमधले फ्रूट्स हे खाल्लेच पाहिजे. आणि बऱ्याचदा आपण उन्हातून आल्यावर कोल्ड्रिंक्स वगैरे असे पेय पित असतो, पण त्याऐवजी आपण क कैरीचं पन्हे किंवा लिंबू सरबत असे आयुर्वेदिक पेय पिले तर ते आपल्या शरीरासाठीही चांगले असतात. चला तर मग आपण पन्हे कसं बनवायचं त्याची रेसिपी बघून घेऊ. यासाठी आपल्याला या ठिकाणी कैरी घ्यायची आहे. कैरी ही जास्त आंबट नसावी, अगदी कमी आंबट असलेली कैरी आपण या ठिकाणी वापरणार आहोत. कुकरमध्ये आपण कैरी घालून घेणार आहोत. त्याआधी एक ग्लास पाणी मी ठेवलेला आहे. मोठी कैरी असल्याने या ठिकाणी मी एकच कैरी घालून घेतलेली आहे. आणि ही आता आपण चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपली कैरी अगदी मऊसद अशी शिजली गेली पाहिजे. जवळजवळ मी पाच शिट्ट्या काढलेल्या आहे. बघा, आपली कैरी ही फुटून निघालेली आहे, म्हणजेच ती अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण ती काढून घेऊ आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा गर सर्व काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व गर हा काढून घेऊ. कैरीचं पन्हे पिणे हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तसेच ते आपण यामध्ये जर सब्जाच्या बिया वापरल्या तर त्यामुळे थंडावाही मिळतो. त्यामुळे आपण पन्हे करताना या ठिकाणी सब्जाच्या बियाही वापरणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या कैरीचा गर निघालेला आहे. जवळजवळ एक वाटी गर निघालेला आहे. आपण आता या ठिकाणी एक वाटी गर आहे तर एक छोटी वाटी मी साखर घेतलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही गुळही घेऊ शकता, पण साखरेने आपल्या पन्ह्याचा कलर हा अगदी पिवळसर येतो आणि गुळाने थोडासा ब्राऊन येतो. त्यानंतर या ठिकाणी काळं मीठ घेतलेलं आहे आणि मिरी पावडर घेतलेली आहे. आता आपण हा कैरीचा गर मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठही घालून घ्यायचं आहे. एक वाटी साखर मी घातलेली आहे. त्यानंतर मीठ घातलेलं आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर हे मिक्सरला फिरून घेऊ आणि यानंतर मी थोडासा गूळ हा घालत आहे. गुळाने आपल्या पन्ह्याला रंगही खूप छान येतो.
गूळ घालून मी व्यवस्थित असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे बघा किती छान असं आपलं हे कैरीचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे तुम्ही एका काचेच्या बरणीत भरून ठेवलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे पन्हं अगदी पाच मिनिटात बनवू शकता. जास्त टाईमही लागत नाही. आपल्याकडे पाहुणे आले तर बऱ्याचदा आपल्याकडे जर लिंबू नसतो, तर लिंबू नसेल तर तुम्ही पाहुण्यांना थंड देण्यासाठी काय कराल, तर अशा पद्धतीने जर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये हे भरून ठेवलं आणि तुम्ही अगदी पटकन आपण बनवू शकता. जास्त वेळही आपल्याला लागणार नाही. साधारण एक ते दोन महिने हे अगदी व्यवस्थित राहतं. पॅक झाकण लावून आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. आता आपण पन्हं करण्यासाठी घेऊ त्याआधी मी ग्लासला थोडंसं डेकोरेट करण्यासाठी ताटामध्ये मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट घालत आहे. यावर आपल्याला थोडासा पाण्याचा शिपका देऊन घ्यायचा आहे आणि ग्लास अशा पद्धतीने त्यावर हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला थोडंसं बाहेर जसं आपण ज्यूस वगैरे पितो तर ते कसे डेकोरेट करून देता तसं फील येईल, त्यामुळे मी अशा पद्धतीने केलेलं आहे. एक ट्राय करून बघितलेला आहे. लहान मुलंही अशा पद्धतीने जर आपण त्यांना सर्व करून दिलं तेही खूप आवडीने पितात. त्यानंतर बर्फाचे तुकडे घालून घेतलेले आहे आणि दोन चमचे कैरीचा पन्हं घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थंडगार पाणी घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अगदी पटकन आपलं कैरीचं पन्हं हे तयार झालेलं आहे. जास्त वेळही लागलेला नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही बरणीत भरून ठेवून दिलं, जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे बनवू शकता. अगदी दोन मिनिटात तयार होतो. वरतून मी थोडंसं चाट मसाला घातलेला आहे. आपलं पन्हं हे तयार झालेलं आहे. हे पन्हं प्यायला आपल्या आरोग्यासाठीही खूप लाभदायक असतं. तसेच लहान मुलांना आपण कोल्ड्रिंक्सऐवजी हे पन्हं दिलंच पाहिजे. मुलांनाही अशा गोष्टींची सवय असली पाहिजे, नाहीतर बऱ्याचदा मुलं हे बाहेरचे ड्रिंक्स प्यायला बघतात. यावर मी थोडेसे सब्जाच्या बिया घालून घेत आहे, त्यामुळे ते अजून आकर्षक दिसेल आणि सब्जाच्या बिया ह्या थंडही असतात, त्यामुळे आपण कोणत्याही ज्यूसमध्ये ह्या बिया घालू शकतो. पाच ते दहा मिनिटं आपल्याला ह्या बिया पाण्यात भिजत ठेवायच्या आहे. त्यानंतर आपण लिंबू सरबत किंवा कैरीचं पन्हं किंवा अजून कुठलेही सरबत केले आपण त्यामध्ये हे घालू शकतो. दिसायलाही छान दिसतं आणि लहान मुलंही आवडीने पितात. बघा आपलं पन्हं हे.